तुम्हाला पण गुळाचा चहा आवडतो का? चला बघूया की याबद्दल आयुर्वेदाचं काय मत आहे. आजकाल बऱ्याच व्यक्ती गुळाचा चहा सेवन करतात. बऱ्याच व्यक्तींना काय वाटतं की चहामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर केल्यास हा एक चांगला ऑप्शन आहे किंवा हा एक हेल्दी ऑप्शन बनू शकेल. आजकाल बऱ्याच दुकानांमध्ये देखील अशा प्रकारचा चहा विकला जातो. बघूया की याबाबत आयुर्वेदाचं काय मत आहे. तुम्ही जर चहा करताना त्यामध्ये दूध आणि गूळ एकत्र करून घेत असाल तर आयुर्वेदानुसार हे परस्पर विरोधी अन्न आहे, याला इनकम्पॅटेबल फूड म्हणतात. त्यामुळे दू चहा करताना त्याच्यात दूध आणि गूळ एकत्र करून तुम्ही घेत असाल तर त्यामुळे दूध फाटणार आहे आणि पर्यायाने चहा देखील फाटणार आहे. म्हणूनच दुधाच्या चहासोबत गूळ एकत्र करून घेतल्यास तुमच्या शरीराला नुकसानच होणार आहे. तुम्ही जर दुधाऐवजी चहा घेत असाल, म्हणजे गरम पाण्यामध्ये थोडंसं आलं किसून टाकल्यास, त्यात थोडीशी तुळशीची पानं, गवती चहा हे एकत्र उकळल्यास आणि त्याच्यामध्ये गूळ एकत्र करून तुम्ही घेत असाल तर यामुळे तुमच्या शरीराला फायदा नक्कीच होणार आहे. तुम्हाला जर दुधाचा चहा घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये गुळाऐवजी खडीसाखरेचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता.